HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महानगरपालिका हद्दीतील संगमेश्वर वॉर्डातील 96/अ हा आमच्या मालकीचा भूखंड असून त्यावर काही लोकांनी बेकायदेशीरपणे बांधकाम केलेले होते. याबद्दल 2 1920 सन 1920मध्ये मालेगाव महानगरपालिकेने सर्व बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांना नोटीस दिली होती. त्याप्रमाणे काही माझ्यापासून पण माझी बिल्डिंग बांधत असताना किरकोळ काही बाल्कनीचं एक्सेस बांधकाम झालं होतं. त्याला मला मालेगाव महानगरपालिकेने सुधारित बांधकाम परवानगी घेताना ते करता येईल असं मला एक पत्र पण देण्यात आलेलं होतं. परंतु ही जवळपास 1920पासनं माननीय उच्च न्यायालयामध्ये याची केस चाललेली होती. सदरची केस चाललेली असताना माननीय उच्च न्यायालयाने 7 जानेवारी 2025मध्ये निकाल दिला. त्या निकालामध्ये ह्या बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या लोकांनी 8 आठवड्याची मुदत माननीय उच्च न्यायालयाकडून मागून घेतली. ती मागून घेतल्यानंतरसुद्धा सदरचे सर्व बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करून त्यांना स्थगिती मिळवली. स्थगिती मिळाल्यानंतर माननीय उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या वेळेला आम्हाला कॉल करण्यात आलं, त्यावेळेला त्यांच्या सर्व संपूर्ण परिस्थिती कथन केल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सदरच्या स्थगिती उठवून उच्च न्यायालयाचा जो पण काय निकाल होता की तो कायम केला. परंतु 20 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागूनही आत्ता आज दिनांक 13 रोजी, 13 जून रोजी हे बेकायदेशीर बांधकाम तोडण्यात आलेले आहे. याच्याकरता आम्हास जवळपास एक 10 वर्षाची लढाई 2014पासूनची चाललेली होती. उलट जे मध्ये की ज्यांनी बेकायदेशीर बांधकाम केलं तेच आमच्या बांधकामाच्या बद्दल ना आक्षेप घेत होते की आमचं बांधकाम बरोबर नाही, आम्ही अमुक घेऊन गेलो, आम्ही तमुक केलं. आम्ही कायद्याने लढणारे लोक आहोत, आम्ही बेकायदेशीर काम करणारे लोक नाही. ज्या वेळेला उच्च न्यायालयाने आम्ही केलेल्या बेकायदेशीर बांधकामाच्याबद्दल ज्या वेळेला आम्हाला सांगितलं, त्यावेळेला निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवशी मी स्वतःहून, तुम्ही इथे बघू शकाल की समोरच्या बाजूची बाल्कनी आम्ही स्वतःहून तोडून घेतलेली आहे. आम्हाला जे पण काय कायद्याच्या प्रक्रियेने काम होणार आहे तेच आम्हाला काम करून पाहिजे. आम्हाला भरपूर वेळा आम्ही कंटेम्प्ट पिटिशन दाखल केले, तरीसुद्धा आज तुम्ही जर बघणार तर पेट्रोल पंपाच्या मागची जी बेकायदेशीर भिंत आहे, त्यांनी जो खड्डा खोदून त्यामध्ये ज्या पेट्रोल डिझेलच्या टाक्या टाकल्या त्यासुद्धा आज तगायत तिथे जशाच्या तशा पडलेल्या आहेत. याच्यावर मालेगाव महानगरपालिका उचित ती कारवाई करणार आहे असं मला आज सांगण्यात आलेलं आहे.
ये बताओ तुम खाली निकाल रहे हैं, ये बताओ.
75% काम हो गया है, 25% आपका सहकार्य होना.
हाँ, फिर बोल रहा मैं भी. हाँ, तुम भी आराम से बात करो. हाँ, तुम 8 बजे टाइमिंग मत बताओ, टाइमिंग मत बताओ. हाँ, टाइमिंग मत बताओ.
लेडीज है, अकेली लेडीज है. कौन कर रहा? हम बात करने के काम करो ना वाला.
टाइमिंग टाइमिंग मत बताओ.
काम करो ना तुम अपना, हमसे दिमाग क्यों लगा?
काढायला लावताय ना लगेच रोड बनवा.
अहो मावशी, 8 दिवसामध्ये इकडे रोड व्हायला पाहिजे फक्त 8 दिवसामध्ये. अहो, मग तेच बोलतो आम्ही. काय बोलतोय? आमच्याशी वाद घालण्यापेक्षा काम करा ना. तेच बोलतोय.
काम निकालने दे रहे ना, इतने टाइम में तोड़ो ना, हम उठा देते हैं. तुम काय को एहसान कर रहे हमारे ऊपर? तुम काय को एहसान कर रहे? फिर तुम हम उठा देते हैं, निकाल रहे ना, निकाल रहे ना.
वो निकाल रहे, निकालो.
तुम अपने क्यों तो ये बता रहे हो?
जो हम लोग नहीं खड़े नहीं रहना क्या हमने?
तुम खड़े रहो, रात भर करो, इसे हम कुछ लेना देना नहीं. हम निकाल रहे हैं, बोल रहे हैं हमने.
चलो तुम.
हमारे हिसाब से निकालेंगे.
जर त्याच्याप्रमाणे कारवाई नाही झाली तर मला न्यायालयाचे दरवाजे सदैव उघडेच आहेत. आणि ही जी कारवाई केली याच्याबद्दल मी समाधानी आहे. आणि याच्यामुळे मालेगाव शहरात की किंवा तालुक्यामध्ये बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांना आळा बसेल. कारण बेकायदेशीर बांधकाम स्वतः करून, स्वतः शिरजोरी करून जर कधी काही दुसऱ्याचं बांधकाम बेकायदेशीर आहे, याचप्रमाणे मालेगाव महानगरपालिकेच्या एरियामध्ये जे पण माझे बांधव आहेत की जे बांधकाम व्यावसायिक आहेत, यांच्यावर पण हा ब्लॅकमेलिंगचा धंदा यांचा सगळ्यांचा चालू आहे. याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. म्हणून मालेगाव महानगरपालिकेने याच्यावर त्वरित लक्ष देण्यात यावे अशी मी तुमच्या माध्यमातून मी माननीय आयुक्त सो यांना मी विनंती करतो.
किती वर्षापासून?
हे 2014पासूनचं चाललेलं आहे.
आता
हे अतिक्रमण जवळपास 20 ते 25 वर्षापासून त्यांनी अतिक्रमण नसून ते बेकायदेशीर बांधकाम आहे. त्यांनी आज काही लोकांनी अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. याच्यापैकी कोणी आमचा भाडेकरू पेट्रोल पंपाला सुभाषचंद्र रतिलाल म्हणून जे होते त्यांना 1975मध्ये आमचे जे पूर्वज होते त्यांनी जागा भाड्याने दिलेली होती. पण त्याच्यामध्ये एक सगळ्यात पहिली कंडिशन टाकलेली होती की कुठलीही बांधकाम करताना त्यावेळेची बॅरो म्युन्सिपाल्टी म्हणून जी काय होती त्याची परवानगी घेतल्याशिवाय किंवा कुठल्याही प्राधिकरणाची परवानगी घेतल्याशिवाय इथे बांधकाम करण्यात येऊ नये, नाहीतर तुमचा जो पण काय केलेला करारनामा आहे हा रद्द होईल. याचीसुद्धा कोणी तमा बाळगली नाही. परंतु तुर्किया फॅमिलीला बाजूला राहून दुसरेच लोक त्याच्यावर मालक झाले आणि ते असं भासवत होते की जसं काय बाबा कमलाकर पवार हा ही जागा हडप करू राहिला. पण माझ्याबरोबर जे माझे पार्टनर आहे की त्यांना त्यांचा समान वाटा, त्यांना त्यांना न्याय मिळवून देण्यामध्ये ते थोडंसं कायद्याने अज्ञान असल्यामुळे त्यांना जो काय त्रास देण्यात आलेला आहे की त्यांना अक्षरशः त्यांचं स्वतःचं दुकानसुद्धा उघडण्यापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला एकच मी म्हणेल की सत्याचा विजय होतो आणि कायद्याचा पण विजयच होतो की काही खोटं काम करून कुठलंही काम होत नाही. याची सर्वांना याच्यामुळे कमीत कमी चपराक तरी बसेल. पण ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे मला ज्या ज्या लोकांनी मदत केली, सहकार्य केलं, या सर्वांचे मी आभारी आहे. आणि याच्यानंतर मालेगाव शहरामध्ये कोणी कृपा करून माझी विनंती राहील की अशी वेळ पुन्हा कोणावर येऊ नये म्हणून त्यांनी बेकायदेशीर बांधकाम करू नये अशी मी विनंती करतो.
आता अतिक्रमण तोडत असताना आम्ही काही चर्चा ऐकली की तुमची बिल्डिंग जी बनलेली मागच्या साईडला तोही 4.5 मीटर अतिक्रमणमध्ये आहे, असा काही निकाल आहे, त्याबद्दल काही सत्यता आहे का त्यात?
याच्याकरता मालेगाव महानगरपालिकेचा नगर विकास विभाग आहे, यांनी माझ्या संपूर्ण बिल्डिंगचं मोजमाप केलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावर बऱ्याचशा गोष्टी घडल्या आहे की ज्या गोष्टी काही संबंध नाही. याच्यावर एक जर कधी गोष्ट अशी आहे की जर मी ती आज तुम्हाला सांगितली तर मालेगाव महानगरपालिकेमधला टीपी स्कीम असते, त्या टीपी स्कीममध्ये एकमेव मी माणूस आहे, एक मूर्ख टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचा माणूस आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा याचा नियमावली ही नगररचना योजनेप्रमाणे लावावी. त्याच्यावर त्यांनी कुठलंही काही म्हणजे माझी संपूर्ण बिल्डिंग बेकायदेशीर ठरवण्याचा प्रयत्न केला होता. ती का केला, कसा केला याच्याबद्दल मी माननीय लोक आयुक्त सो यांच्याकडे माझ्या सुनावणीमध्ये मी माझं पूर्ण कथन करून आणि त्यांना तसं मी ॲफिडेविट करून दिलेले. परंतु की जर कधी ह्या जागेवर एखादा लेच्यापेचा माणूस असता तर तो त्यांनी आत्महत्या करून घेतली असती. बस याच्यापेक्षा मला तुम्हाला काही वेगळं काही सांगायचं.
अच्छा, जितकं अतिक्रमण तोडण्यात आलेले तर आजही तिकडं चर्चा होती की त्या भूखंडावर आज बी आमचा हक्क आहे, तर तुमच्या येणाऱ्या काळात तुम्हाला काही त्रास वगैरे असं काही वाटतं का तुम्हाला?
मी तुम्हाला अतिशय विनम्रपणे नमूद करतो की तुम्हालाही माहिती आहे की जर कधी सातबाऱ्याच्या उतारावर प्रॉपर्टी रजिस्टर कार्डावर जर तुमचं नाव असेल तर ती जमीन तुमची कशी दुसऱ्याची कशी होऊ शकते?
होऊ शकते का? आता तुम्ही हा प्रश्न विचारताना तुम्ही समोरचा जो जो पण कोणी व्यक्ती आहे, त्याची जर कधी मालकी हक्क असेल तर त्यांनी त्याचे उतारे मालेगाव महानगरपालिकेला म्हणा किंवा माननीय जिल्हाधिकारी म्हणा किंवा काही अप्पर जिल्हाधिकारी सो यांच्याकडे दाखवायला पाहिजे. त्यांनी त्यांचं पोझिशन घ्यायला पाहिजे. मी तर ह्याच मताचा आहे, त्यांचा जर हक्क असेल तर त्यांनी त्यांचा वापरायला पाहिजे. कायदेशीर हक्क हा उतार्यानेच निर्माण होतो. का तुमचा उतारा काय माझा नाही होत. उतारा होण्याकरता पण काहीतरी प्रक्रिया आहे. तुम्ही खरेदी घेतली का अहो, तुमच्याकडे 2021मध्ये माननीय जो पण इंडियन ऑइल पेट्रोलियमच्या याचं माझ्याकडे पत्र आहे की त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 19 वर्ष 11 महिन्याचा जर तुमच्याकडे करार असेल किंवा जर तुमच्याकडे जमिनीच्या खरेदी खताचा जर कधी तुमच्याकडे नक्कल असेल, ती तुम्ही सादर केल्यावरच तुमच्या नावाने पेट्रोल पंप होऊ शकतो. आज तर काय तो पेट्रोल पंप कोणाच्या नावावर झालेला नाही, तो सुभाषचंद्र रतीलाल या फर्मच्याच नावाने. विनाकारण कुठल्याही अफवा उठवून लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.